दाजीपूर कोल्हापूर जिल्ह्याच्या कुशीत वसलेलं एक गूढ आणि रहस्यमय जंगल. इथं कुठेच गडगडाट नाही, पण निसर्गाची एक अंतर्मुख शांतता आहे आणि त्या शांततेच्या गर्भात दडलाय आपला मुडागड. हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यात, पण अगदी पन्हाळा तालुक्याच्या शेवटच्या टोकावर, म्हणजे जणू कोल्हापूरच्या सह्याद्रीचा शेवटचा श्वास आणि जंगलाचा पहिला ध्यास. जंगल इतकं घनदाट आहे की सूर्यप्रकाशही तिथे सहज पोचत नाही.
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज खूप दिवस झाला आपण व्हिडिओ बनवला नाही, तर आज आपण एक चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर आपण परत एकदा चाललो आहे ट्रेकिंगला आणि ट्रेकिंगला आपण चाललो आहे ते मुडागडला. हा मुडागड आहे कोल्हापूर जिल्ह्यात, तालुका पन्हाळा येथे आणि आपण ट्रेकला तर सुरुवात करणार आहोत.
आमच्या ट्रेकच्या पहिल्याच टप्प्यात आम्हाला लागला एक ओढा. वाटलं नव्हतं की सुरुवात एवढी थरारक होईल.
तर मंडळी, आपण ट्रेकला तर सुरुवात केली आहे आणि ट्रेकला सुरुवात होताना पहिलाच बघतो आपण आपल्याला जाताना एक छानसा ओढा लागला आहे आणि हा ओढा पार करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर छानपैकी ओढा आहे आणि मस्त असं गार पाणी आहे. तर मित्रांनो, आपण ट्रेकला तर सुरुवात केली आहे आणि आज आपण एक्सप्लोअर करतोय हा मुडागड. हा मुडागड आहे कोल्हापूर जिल्ह्यात आणि हा तुम्ही एक मिनी अंधारबन असं म्हणू शकता, कारण जाताना आपल्याला खूप जंगल, नाले, ओढे असे लागणार आहेत. तर आपण हा ट्रेक आता सुरुवात केली आहे. बघू हळूहळू पुढे मी तुम्हाला चांगले व्ह्यूज दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मध्ये ते खूप मोठं जंगल आहे, तर तुम्ही त्याला मिनी अंधारबन पण म्हणू शकता आणि खरंच हे कोल्हापूरचं अंधारबनच आहे असं मी म्हणतो. तर तुम्ही इथे बघू शकता, झाडाला बघा अशी रिबीन बांधली आहे. हे रिबीन बांधण्याचे कारण की इथून भरपूर वाटा आहेत आणि ते सरळ आपल्याला वाट सापडावी यासाठी यांनी ते रिबीन बांधले आहे. हे रिबीन इंडिकेट करते की आपल्याला ह्या दिशेने सरळ असं पुढे जायचं आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आता इथून पूर्ण जंगल पूर्ण ट्रेक असणार आहे. आता तुम्ही माझ्यापाठी मग हा बोर्ड बघू शकता. इथून आता रिझर्व्ह फॉरेस्ट सुरू होणार आहे आणि इथून पुढचा ट्रेक असणार हा पूर्ण जंगलातला आपल्याला करायचा आहे. तर खूप मजा पण येणार आहे, कारण अंधारबनच असं जंगल आहे, कारण सूर्याचा प्रकाश कुठे खाली दिसत नाही, पूर्ण अंधारच असं आहे. इथे बघा तुम्ही अनेक मार्किंग बघू शकता. तर जे गड संवर्धन करतात त्यांनी हे असं मार्किंग केलं आहे, जेणेकरून आपल्याला गडाकडे जाणारा रस्ता हा योग्य मिळावा यासाठी त्यांनी इथे मार्किंग केलं आहे प्रत्येक ठिकाणी. हे जंगल तुम्ही बघू शकता, सुनसान असं जंगल आहे आणि साईडने ओढा वाहतोय आणि या ओढ्याचा पूर्ण आवाज येतो आपल्याला, तुम्हालाही आवाज येत असेल.
खूप मोठं असं भयानक असं जंगल आहे आणि या सह्याद्रीच्या कुशीत आपला मुडागड लपलेला आहे आणि त्या मुडागडपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. तर सकाळी आम्ही पडसळी गावात आलो होतो आणि पडसळी गावातून आपल्या ट्रेकची सुरुवात झालेली आहे. तर हा ट्रेक अंदाजे आपल्याला पूर्ण गडापर्यंत जायला कमीत कमी 2 तास तरी लागतील. तर जाऊन येऊन असा 12 किलोमीटरचा ट्रेक आहे आणि पूर्ण जंगलातून असा ट्रेक आहे. तर आपल्याला हा ट्रेक लवकर लवकर पूर्ण करायचा आहे, कारण आता हळूहळू पाऊस पण सुरू होतो आहे. तर मित्रांनो, आम्ही ट्रेकची सुरुवात ही पडसळी गावातून केली होती. आम्ही सकाळी पडसळी गावात आलो. पडसळी गावातून आम्ही एक चांगला गाईड आमच्याबरोबर घेतला आहे, कारण इथे खूप अशा वाटा आहेत की आपल्याला त्या वाट चुकू शकतात गडापर्यंत जायला. त्यामुळे आम्ही चांगला एक गाईड गावातला घेतलेला आहे, जो आम्हाला हेल्प करतो आणि रस्ता दाखवतो आहे. कारण जे मागे रिबीन बांधलेत त्या रिबीनसुद्धा आपण गेलो तर आपण रस्ता चुकू शकतो आहे. त्यामुळे आमचं मेन काम झालं की आम्ही येताना आमच्यावर गाईड पण घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या या ट्रेकचे सर्वेसर्वा श्री सचिन सर आपल्याबरोबर आहेत आणि सचिन सर आपल्याला एक थोडं गायडन्स करतील या ट्रेकबद्दल. तर सर, 2 शब्द तुम्ही सांगावं.
नमस्ते, जय शिवराय. शिवसह्याद्री हायकर्स आयोजित आपण आज कोल्हापुरातील घनदाट जंगलातील मुडागड हा ट्रेक आयोजित केलेला आहे आणि आपण जवळपास 31 लोकांना या ट्रेकला आता घेऊन आलेलो आहे. सकाळी आम्ही 8:30-9 वाजता आमचा आम्ही पोहे वगैरे बनवून आम्ही नाश्ता केला आणि आता आपण ट्रेकला सुरुवात केली. एक अर्धा तास झाला आपण ट्रेक करतोय, पण आजूबाजूला बघू शकताय खूप घनदाट असं जंगल आहे आणि इथून आता जो पॅच आहे पुढचा तो थोडासा क्लाइम्ब जास्त असल्यामुळं आपल्याला किल्ल्यापर्यंत जाऊसपर्यंत थोडी दमछाक होऊ शकते, पण किल्ल्यावरती बघण्यासारखे 2-3 ठिकाण आहेत, खूप छान अशी ठिकाणं आहेत ती. ओके,
आपण आता ह्याला आपण मिनी अंधारबन म्हणू शकतो, कोल्हापूरचं मिनी अंधारबन.
हा ट्रेक आहे तो कोल्हापूरचा अंधारबन म्हणू शकतो आपण याला, खूप छान आहे.
मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं त्यांना की पूर्ण जंगल असं आहे आणि सूर्यप्रकाश क्वचित मधून अजून दिसतोय.
हो,
जिथे झाडं थोडीफार कमी आहे तिथे सूर्यप्रकाश दिसतोय, नाही तर पूर्ण जंगलात असा अंधार पूर्ण आपला ट्रेक आहे हा. तर सर, फॅमिलीला घेऊन येणं शक्य आहे का?
फॅमिलीला घेऊन येऊ शकताय, पण शेवटचे जे पॅचेस आहेत ते थोडंसं क्लाइम्ब जास्त असल्यामुळं दमछाक जास्त होऊ शकते. त्यामुळं फॅमिली ज्यांना चालायची सवय आहे, चांगले ट्रेक करू शकतात, त्यांच्यासाठी हा ट्रेक उत्तम आहे. पूर्ण हा ट्रेक 10 ते 12 किलोमीटरचा आहे. त्याच्यामध्ये शिवमंदिर आणि किल्ल्यावरचे पडलेले अवशेष आहेत, पण किल्ल्यावरती काही संस्थांनी खूप छान असं म्हणजे त्याचं डागडुजी केलेली आहे आणि आपण त्या शेवटच्या पॉईंटला आता जायचं आहे.
केलं आहे.
खूप उत्सुक आहे आम्ही 30 जणांना तिथं घेऊन जाण्यासाठी. ठीक,
आणि मेन म्हणजे हा ट्रेक म्हणजे हा गड 2020 पासून आपल्याला खुला झाला आहे. बारायगड परिवाराने खूप याची देखभाल केली आणि तेव्हापासून आपल्याला हा ट्रेक आणि हा गड आपल्याला बघता येतो. नाहीतर याच्यापूर्वी इथे कोणी येत नव्हतं, कारण पूर्ण जंगलात असा हा गड आहे. आणि खूप मी त्यांच्या मनापासून thanks बोलतो त्यांना की त्यांनी वर्षानुवर्षे इथे येत आहेत आणि ह्या गडाची देखभाल करतायत, तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. Thank you.
धन्यवाद.
मित्रांनो, इथे व्ह्यू एकापेक्षा एक आहे, जबरदस्त व्ह्यू आहेत. पूर्ण जंगलात आहे, मध्ये आधी ओढे आहेत, त्यातनं मधून थोडं थोडं बारीक बारीक पाऊस पडतोय. खरं कंटिन्यू पाऊस नाही आहे, त्यामुळे थकवा पण थोडा जाणवतोय, कारण थोडा चढ आहे, आपल्याला चढ चढायचं आहे. खरं व्ह्यू एक नंबर आहे. मी तुम्हाला नक्की सांगेन, तुम्ही जर इथे कोल्हापूरचे असाल, सांगलीचे असाल, सातारचे असाल तर नक्की हा ट्रेक करा. तुम्हाला एक अविस्मरणीय असं ट्रेक भेटेल आणि तुमचं कायम आयुष्यात हा ट्रेक तुमच्या लक्षात राहील. तर मित्रांनो, तुम्ही जर इथंपर्यंत व्हिडिओ बघत आला असाल, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर आवडला असेल, खूपच आवडला असेल तर आपल्या फ्रेंडसोबत, आपल्या फॅमिलीसोबत हा माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, कंटिन्यू मी अर्धा तास जंगलात चालत होतो. अर्धा तास कंप्लीट झाल्यानंतर आत्ता मला सूर्यप्रकाश दिसला आहे. तुम्ही बघू शकता जंगल किती घनदाट जंगल असेल.
आता आपण जंगल पार केलंय आणि समोर दिसतोय तो मुडागड, धुक्याच्या पडद्याआडून डोकावणारा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे शिव मंदिराकडे हा बोर्ड आहे. तर आपण जंगलातून कमीत कमी 1-1.5 किलोमीटर चालतून आपण आता पुढे इथपर्यंत आलो. तर इकडे बोर्ड दाखवला की इकडे शिव मंदिर आहे, जे की इथून आपल्याला 1.5 किलोमीटर जावं लागेल. जे की जे गडाची साफसफाई किंवा जे गडावर लोक आले होते की गड संवर्धनासाठी, त्यांना ते शिवमंदिर तिथे सापडलेलं आहे. मग शिवमंदिर एक तिकडे आहे, आपल्याला इकडून 1.5 किलोमीटर जावं लागेल. आणि माझ्या पाठीमागचा जो दुसरा रस्ता बघताय तो डायरेक्ट आपल्याला गडाकडे जातो. तर आपण आता पहिला काय करणार आहे, शिवमंदिरकडे जाणार आहे. शिवमंदिरकडे आपण तिथे बघून शिवमंदिर, तसंच एक छोटासा पाठीमागून रस्ता आहे तो डायरेक्ट आपल्याला गडापर्यंत नेणार आहे. तर असाच हा व्हिडिओ पुढे बघत राहा, तुम्हाला शिवमंदिर पण आवडेल, कारण ते खूप पुरातन शिवमंदिर सापडलेलं आहे.
तर मित्रांनो, आपण आता गडाच्या आजूबाजूला परिसरामध्ये पोहोचलो आहे. तर तुम्हाला याची थोडीशी माहिती देतो मी की हा गड म्हणजे हा कोकणाला आणि इकडे कोल्हापुरात जोडण्यासाठी हा गड त्या त्या काळी राजकालीन जे राजे होते त्यांनी हा बांधलेला गड आहे, जेणेकरून जो कोकणातून जे साहित्य वर येणार आहे, जो व्यापार येणार आहे, त्याच्या संरक्षणासाठी हा गड बांधला होता. तर तुम्ही आजूबाजूला बघू शकता आंबा घाट, फोंडा घाट हे कालांतराने यांचे मार्ग बनले की इथून वाहतूक सुरू झाली. मात्र हा असा एक गड राहिला आहे, हा असा दुर्ग राहिला आहे की हा जसाच्या तसा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक मला सांगावं लागेल की माझी हाईट जवळपास 6 फूट आहे, जवळपास 6 फूट. तर मला वर माझ्या डोक्याला थटतं आहे, तर मला वरही बघावं लागतं आणि खाली पायातही, जेणेकरून पायात कधी कुठलं जनावर येईल किंवा काय साप वगैरे असं काही किंवा जळू वगैरे असं काही लागेल, ते बघता बघता वर माझं डोकंसुद्धा झाडानं थकतं आहे. तर ह्याच्यावरून तुम्ही अंदाज बघू शकता की जंगल कसं आहे.
दोन घ्या की, दोन काटे घ्या.
निघाला निघाला सोडा. आत्ताच लागला होता ऍक्च्युली तो.
घे. त्याला गावूनच कळालं कसं? हो, हे करू नको, ए रक्त येणार आता दादा.
प्रत्येक क्षण कॅमेरा टिपत टिपत पुढे जात होतो. तेवढ्यात समोर आलं प्राचीन शिवमंदिर. शतकांची साक्ष असलेलं, निसर्गाच्या गाभ्यात लपलेलं, शांत आणि तरीही आतून काहीतरी जागवणारं. मंदिराजवळ पोचल्यावर क्षणभर सगळं थांबलेलं वाटलं. वादळ, थकवा, आवाज सगळं शांत. फक्त आपण, निसर्ग आणि तो अनुभव.
सर, ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा ना आता.
नमस्ते. आता आपण मुडागड किल्ल्यावरती शिवमंदिर हा एक पॉईंट आहे, तर त्या पॉईंट जवळ आलेलो आहे आणि तुम्ही बाजूला बघताय हेच ते शिवमंदिर आहे. आणि या किल्ल्याचं डागडुजीचं काम बारायगड जो परिवार आहे त्या बारायगड परिवारानं हा किल्ल्याचं डागडुजीचं काम केलेलं आहे. आणि किल्ल्यावरती पूर्वी एवढे लोक येत नव्हते, कारण ह्या किल्ल्यावरती जे काय अवशेष आहे ते पूर्ण ढासळलेल्या अवस्थेत आहे. आणि त्या लोकांनी, बारायगडच्या लोकांनी थोडंसं गडसंवर्धन केल्यामुळं आता किल्ला थोडा बघण्यासारखा आहे आणि ट्रेक पण खूप सुंदर आहे. त्यातलाच हा एक पॉईंट आहे. खूप छान असं हे शिवमंदिर आहे प्राचीन काळचं आणि त्या लोकांनी याची जपणूक केलेली आहे चांगली. तर त्या लोकांचं अभिनंदन आणि आमच्या ग्रुपतर्फे, शिवसह्याद्री हायकर्सतर्फे आभार त्यांचे.
मुडागड किल्ल्याचा खास उल्लेख इतिहासात फारसा सापडत नाही, पण तो शिवकालीन किल्ल्यापैकी एक मानला जातो. याचा उपयोग टेहळणीसाठी केला जात असे. किल्ल्यावर फारशा वस्तू उरलेल्या नाहीत, पण भक्कम तटबंदी, टाकं आणि निसर्गरम्य पठार पाहायला मिळतं. स्थानिक लोकांच्या मते हा किल्ला शिवाजी महाराजांच्या सत्तेखाली असलेला एक दुर्ग होता.
तर मित्रांनो, तुम्ही पुढे पाहू शकता हा बुरुज, जो की सध्या गडावर एवढाच आहे. जे काही अवशेष होते त्यापैकी हा बुरुज एकमेव मात्र इथे आहे, जो की जे गडप्रेमी आहेत त्यांनी हा बुरुज याचं संवर्धन केलेलं आहे. त्यामुळे हा शिल्लक आता या गडावर एवढाच बुरुज आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
पाण्याच्या तळ्याची आत्ताची कंडिशन जर बघितली आपण तर म्हणावं तसं नाही आहे. जे पाणी तिथे आता साठत नाही आहे, कारण आजूबाजूने थोडंसं दगडांच्या मध्ये भरपूर गॅप पडले, दगड चिरलेत, त्यामुळे तिथे पाणी साठत तर नाही आहे सध्या. बट जे दुर्गप्रेमी आहेत त्यांनी पूर्ण पाण्याचे टाके हे पूर्ण स्वच्छ करून दिले. ते दरवर्षी येतात, दरवर्षी पाण्याचे तळे ते स्वच्छ करतात, वर गडावर थोडेसे बुरुजाची देखभाल करतात. तर मित्रांनो, शिवमंदिरपासून गडापर्यंत जायचा मार्ग हा थोडा कठीण होता, त्यामुळे मी तिथे जास्त शूटिंग करू शकलो नाही. जे गेलो ते डायरेक्ट गडावरच गेलो आणि मला शक्य नव्हतं की तिथे हातात मोबाईलने शूट करायचं आणि चालत चालत पुढे जायचं, कारण एवढा रस्ता व्यवस्थित नव्हता तिथे. तर मित्रांनो, आपण वर गड बघितला, गडाच्या खाली पाण्याचे टाके पण बघितले. जे काही अवशेष होते तेवढे दाखवण्याचा प्रयत्न मी केला. सध्या तिथे बुरुज तसंच पाण्याचे टाके एवढेच आहे आणि जे पाठीमागच्या साईडला आपण बघितलं ते शिवमंदिर आहे. तर गडावर तर एवढंच होतं.
आता तिथे गडावर सध्या बघण्यासाठी एवढंच आहे. मात्र जे ट्रेकर्स आहेत, जे दुर्गप्रेमी, ते दरवर्षी येतात, तिथली साफसफाई करतात, तिथले जरा आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवतात. त्यामुळे आपण आता सध्या तिथे आपण बघू शकतो. तर मित्रांनो, ट्रेक आता जवळपास संपत आला आहे. तर सकाळपासून थोडाच पाऊस होता, मात्र तुम्ही आता पाऊस बघू शकता, केवढा मोठा पाऊस आला आणि जो थकवा होता या पावसामुळे आता निघून गेला आहे, थोडाफार तरी थकवा निघून गेला आहे. तर मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, ज्यांना कोणाला शक्य आहे की ट्रेक करायचं आहे ते करू शकतात. एक दिवसात हा ट्रेक पूर्ण कंप्लीट होतो आहे. जाऊन येऊन आपल्याला मोस्टली एक 12 किलोमीटर पकडून चला, जाऊन येऊन आम्हाला आज 12 किलोमीटर झालं, कारण पाऊस इतका पडला होता त्यामुळे आम्हाला रूट आमचा बदलावा लागला. जाताना मी ओढ्यातून गेलो होतो आणि येताना आम्ही दुसऱ्या मार्गे आलो आम्ही, त्यामुळे आम्हाला आमचं थोडंसं किलोमीटर वाढलं. तर हा ट्रेक फॅमिलीसाठी मी नाही बोलणार फॅमिलीसाठी, कारण खूप अवघड असं ट्रेक आहे. तर मित्रांनो, तुम्ही सकाळचं ओढ्याचं पाणी आणि आत्ताचं ओढ्याचं पाणी बघू शकता, पाणी किती वाढलंय. येताना एवढा पाऊस पडला की आम्हाला कॅमेरासुद्धा मला बाहेर काढता आला नाही आणि मी किती भिजले अजून तुम्हाला कळत असेल किती मोठा पाऊस पडला. तर सांगायचं एवढंच होतं की आपण आता हा मुडागडचा ट्रेक केला आणि हा मुडागडचा ट्रेक आपण आता इथेच एंड करतोय. तर हा ट्रेक तुम्हाला कसा आवडला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.